दहा दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयानं कडक बंदोबस्त लावलाय. ठाणे पोलिसांच्या जोडीला अतिरिक्त कुमक यावेळेला गणेश मंडळ ते विसर्जन स्थळापर्यंत तैनात असणार आहे. साध्या वेशात पोलिसांचं पथक गस्त घालणार आहे. मिरवणुकीसह विसर्जन घाटांवर यावेळेला एकशे पाच ड्रोनची नजर असणार. अनुचित प्रकार घडणार नाही याची विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. शनिवारी गणरायाचं विसर्जन होणार आहे. आगमनाप्रमाणे विसर्जन मिरवणूक आणि विसर्जन स्थळी विशेष खबरदारी घेत मोठ्या प्रमाणावर प्रकाश व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनची व्यवस्था केली आहे. शिवाय स्थानिक पोलीस ठाण्यांसह पोलीस मुख्यालय आणि पोलीस महासंचालकांमार्फत चार हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असा चोख बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसंच तीन एस आर पी कंपन्या पाचारण करण्यात आलं असून आठशे होमगार्ड पोलिसांच्या मदतीला बंदोबस्तात तैनात असणार आहेत. स्थानिक पोलीस ठाण्यांसह इतर पोलीस शाखा आणि पोलीस महासंचालकांद्वारे मिळालेल्या मनुष्यबळासह S I R P company तैनात ठेवून ठाणे शहर पोलीस गणेश मिरवणुकीसह विसर्जनासह ईद ए मिलादसाठी पूर्णपणे तयारीत आहेत. यंदा ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवून खबरदारी घेतली जाणार असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रकाश व्यवस्था ठेवण्यात येणार आहे.